साहेब त्यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने मुख्यमंत्र्यांनी स्वतः जाहीर केलं, कुठे जाहिरातबाजी, बॅनरबाजी, टीव्हीवर जाहिरात, पेपरमध्ये जाहिरात असं काही न करता समाजाचे उपयोगी कार्यक्रम तुम्ही करावे. आणि त्या दृष्टिकोनातनं भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांनी सर्व पक्षाच्या मंडलाध्यक्षांना आवाहन केलं की आजच्या दिवशी एकाच दिवशी सर्वच्या सर्व मंडळांमध्ये महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करावं. म्हणून आज सर्व मंडलाध्यक्षांनी महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून जुने कल्याण मंडळाचे अध्यक्ष अमित धाकरस यांनी आज या पारनाक्यावर राजस्थान हॉलमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि खूप चांगला प्रतिसाद आज या रक्तदान शिबिराला मिळत आहे. आणि खऱ्या अर्थाने मुख्यमंत्र्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून अनेक या ठिकाणी लोक आलेले त्यांच्या माध्यमातून आज दिल्या जात आहे. आणि मुख्यमंत्र्यांना मी देखील मनापासून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आज आपला सगळ्यांचा भाग्य असं आहे की अत्यंत चांगले कार्यकौशल्य, कर्तृत्ववान असे आपल्याला मुख्यमंत्री लाभलेले आहेत आणि त्यांनी आवाहन केलं की वाढदिवस साजरा करायचा असेल तर तुम्ही सामाजिक उपक्रम करून हा वाढदिवस साजरा करा आणि त्या उपक्रमाला अनेक नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. सर्व नागरिकांचे, जनतेचे देखील मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. सर्व कार्यकर्त्यांनी देखील उत्साहामध्ये हा उत्सव, रक्तदानाचा महाउत्सव करण्याचा एक संकल्प प्रदेशाध्यक्षांनी केला, त्याला देखील चांगला प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे, सर्व मंडलाध्यक्षांचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन.
मी नवनाथ बालाराम पाटील, भारतीय जनता पार्टी मोना मंडल अध्यक्ष आणि मोना मंडळाच्या वतीने आमचे सर्वांचे लाडके प्रेरणास्थान आमचे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा जो वाढदिवस आहे, तर असा वाढदिवस न बॅनर लावता काहीतरी लोकांची गरज, जे गरजू लोक असतात, ज्यांना गरजवंत असतात, त्यांना काय असतं, सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे एक अन्नदान, एक रक्तदान. तर रक्तदान शिबिर आम्ही न बॅनर, कुठं बॅनरबाजी न करता आपल्या महाराष्ट्रामध्ये आमच्या सर्वांचे रविदादा चव्हाण प्रदेश अध्यक्ष यांच्या सूचनेनुसार आणि आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष नंदूजी परब साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मोना मंडल भारतीय जनता पार्टी मोना मंडळाच्या अध्यक्ष, महिला मोर्चा अध्यक्ष आमच्या केलकरताई, कोणकर साहेब आणि माझे सर्व पदाधिकारी, हा नुसता एकट्याचा कार्यक्रम नाही, हा पूर्ण मोना मंडळ सर्व कार्यकर्ते, वार्ड क्रमांक 6, वार्ड क्रमांक 7, वार्ड क्रमांक 12, वार्ड क्रमांक 13, वार्ड क्रमांक 14 आणि वार्ड क्रमांक 15 या अशा 6 वार्डाच्या वतीने आम्ही आज या अटाली कोळीवाड्यामध्ये हनुमान मंदिर इथे रक्तदान शिबिर मोठ्या उत्सवाने आणि सर्व नागरिकांना, ग्रामस्थ मंडळ वडवली, ग्रामस्थ मंडळ अटाली, सर्व ग्रामस्थांच्या वतीने, नागरिकांच्या वतीने आम्ही आज रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. आणि